आजी दृष्ट काढायला.
मन मंदिर में सजे बिहारी, मनमोहन तेरी छवि अति प्यारी, बंसी
त्यासाठी एक गुड न्यूज आहे आणि ती गुड न्यूज म्हणजे
चला.
का आता सासरच इकडचं तुमचं म्हटलं.
तारन हार मेरे तुम ही कन्हैया.
तर तुम्हाला सर्वांना गोकुळाष्टमीच्या खूप खूप शुभेच्छा.
श्री कृष्ण गोविंद हरे मुरारे.
हाय हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलवरच्या अजून एका नवीन व्लॉगमध्ये मी वर्षा तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज गोकुळाष्टमीचा उपवास आहे आणि मला तर काही उपवास करायचा नाही आहे, पण आईचा उपवास तर ऑब्व्हियसली त्या गोष्टी म्हणजे कसं तिला बी पीचा वगैरे त्रास आहे, त्यामुळे बघू आता जे काय असेल ते. आज श्रीच्या शाळेमध्ये गोकुळाष्टमीचं सेलिब्रेशन पण आहे, शिवाय त्याला टिफिन पण द्यायचं आहे, कारण मागचे दोन तीन दिवस महाराष्ट्र बंद आणि बऱ्याच घडामोडींमुळे शाळा झालेली नव्हती, सुट्ट्या होत्या. कालचा रविवार, तर आज सोमवार आहे आणि आज त्याला आता तयार पण करायचं आहे, त्याच्यासाठीचा कॉस्ट्यूम पण आणलेला आहे. जरा वेळाने मी ते दाखवते. आई मला मदत करते, कणिक मळून देते सध्या तुम्ही पाहत असाल. आणि बऱ्याच जणी म्हणतात याच्यावरती कुठे कणिक मळतात का, तर सध्याच्या सिच्युएशनला हेल्थ महत्त्वाची आहे, तिला ना खाली बसायला होत नाही आणि मला जास्त वेळ उभं राहायला होत नाही, तर त्यामुळे चला आता मी पटकन आवरून घेते. गावाकडे कृष्ण जन्माष्टमी म्हटलं की इतका जल्लोषात हा सण साजरा केला जातो. घरं वगैरे धुवून, पूर्वी तर मातीच्या कुंभाट्या वगैरे सारवल्या जायच्या, आमची अक्का जेव्हा तरुण होती त्यावेळी, तर त्यामुळे मला ते आठवलं, म्हटलं थोडासा वेळ आहे आपल्याकडे अजून, तर मग किचनमधली आणि हॉलमधली पटकन फरशी पण क्लीन करून घेते. आणि सध्या म्हणजे मला ना जरी फरशी क्लीन करायची म्हटलं तरी असं पायावरती बसून करावी लागत नाही, त्यामुळं बरं वाटतं. कारण की आगारोचा हा स्पिन मॉब आहे माझ्याकडे, ज्याचा फायदा मी अगदी एक दिवस आड घेत असते, तुम्ही पाहिलं असेल माझ्या ब्लॉगमध्ये. कसं होतं माहिती का, मला जेवढं पण काही पटकन आता जर वाटलं की इथं घाण झालं आणि इथलं क्लीन करायचं, तर जास्त सायास करत बसावं लागत नाही. जस्ट त्याच्यामध्ये थोडंसं पाणी टाकलं आणि लिक्विड टाकलं फरशी क्लीन करण्याचं, की त्यानंतर लायझॉल वगैरे पण ॲड करू शकतो आपण, आणि पटकन दोन मिनटाच्या आत फरशी पुसून घेता येते आणि पाणी थोडंसं लागत असल्यामुळे तेवढ्याच लवकर या वातावरणात सुद्धा फरशी सुकते सुद्धा. तर बऱ्याच जणी मला विचारतात की कुठून घेतलास तू हा मॉब काय, तर लिंक मी देते, तिथूनही तुम्ही परचेस करू शकता. आज दोन टिफिन द्यायचे त्याला, तर आता मी नाश्त्याची तयारी करते, त्याच्या आप्पे वगैरे बनवणार आहे. त्याशिवाय आपल्या खोबऱ्याची चटणी, तर ते मी पटकन बनवून घेते. मग नंतर चपाती भाजी बनव. थोड्या वेळाने मी vlog कंटिन्यू करते जेव्हा श्री उठेल आणि तेव्हा मग तुम्हाला दाखवते की त्याचा कॉस्ट्युम कसा आहे किंवा काय अटायर आहे. नर्सरीपासनं ते सेकंड स्टँडर्डपर्यंत कृष्णाचा अटायर मुलांसाठी आणि मुलींसाठी राधेचा आहे. तर श्री आज कसा दिसतोय ते पण तुम्ही पाहाल. त्याला तयार करायची मला पण खूप उत्सुकता आहे. आम्ही दोघी पण दोन तीन वेळा दचकून उठलोय की झाला का टाईम, म्हणजे एक असते ना ते. तर या इथं बॅटर बाजूला ठेवला, तर नंतर बाकीचे करते. अजून काही फ्रीजमध्ये आहे, लागतं तेवढं काढले. इकडे श्रीचे आप्पे झालेले आहेत. आणि आता मी इथं पटकन या बाजूला दिसत असेल तर खोबरं आहे हे, तर ते मिक्सरला वाटून घेते. खोबऱ्याची चटणी बनवणार. आता आपलं वाटण वगैरे सगळं तयार झालं, म्हणजे चटणीसाठीचं पूर्ण प्रिपरेशन झालेलं आहे. चला आता मी इथं तडका देते. मस्त असं आपलं इथं आता चटणी पण रेडी झाली आहे. चला आता मी बाकीचे प्रिपरेशन करून घेते. ताईने कणिक पण मळून दिली मला. आता तिकडे आईचं चाललंय भाजी कट करणं, ही मऊ करून घेते मी तोपर्यंत.
डब्बी मिरची करणार.
टिफिन श्रीचा रेडी झाला आहे. हा नाश्त्याचा आहे जसं तुम्ही मगाशी पाहिलं. आणि या इथं चपाती आणि ढबी मिरची त्याला आवडते. आणि आता त्याचा टिफिन पण पॅक करून ठेवते. त्याची आंघोळ होतीये तोपर्यंत मी तुम्हाला थोडक्यात त्याचा जो ड्रेस आहे, हे गरम आहे म्हणून मी थोडंसं हे जायला ठेवलंय. वाफी ड्रेपरी आणलेली आहे. मला वाटत नव्हतं की मी त्याला आज पाठवू शकेल श्रीकृष्ण बनवून, पण ते म्हणतात ना देवाच्या मनात असलं की सगळ्या गोष्टी घडून येतात, तसं झालंय त्याच्या ड्रेपरीचं. तर या इथं हा त्याचा पेहराव आहे. मी त्याला वेअर केल्यानंतर तुम्हाला दाखवणारच आहे. खूप हेवी आहे. आणि आता माझ्याकडे टास्क आहे तो त्याला रेडी करण्याचा आहे, बासरी आणि सगळ्या गोष्टी मी आता काढून ठेवते जेणेकरून मग ते एकदाच तुम्हाला दाखवते. आता रेडी आहात का कृष्णा होण्यासाठी?
हो.
तर आता श्रीची शंभो झाली आहे, त्याला मी पटकन पेहराव जो आहे तो घालते. तर अगोदर ना सगळ्यात जास्त किचकट माझ्यासाठी, कारण श्री हालतोय त्यामुळे गंध आहे, तर अगोदर गंध लावून घेते, तो सुकतोय तोपर्यंत बाकीचं वेअर करू आपण. तर इथे दिसत असेल बघा, मी श्रीला गंध लावताना त्याची किती बडबड चालू आहे की व्ही शेप दे, यू शेप दे, असं कर तसं कर. आणि मुलं जशी जशी मोठी होतात ना त्यांना खूप गोष्टी आपल्यापेक्षा पुढच्या समजायला लागतात. आणि मग आपल्यावरती कुठेतरी असं होतं की अरे बापरे मी एवढं चांगलं करून पण याला आणखी याच्यामध्ये एक्स्ट्रा हवंय. तर आईसमोर चॅलेंजेस कायमच राहतात.
लय छान निघाला बाबा.
आता गंध लावला, मेन टास्क झाला.
गंध खूप छान निघाला लावला बघ.
छान आलाय, आवडला तुला?
हो, मस्त.
म्हणजे मुलं लहान असतात तेव्हापासून ते आपण जसं जसं आई म्हणून मोठे होत असतो तसं तसं आई पुढचे चॅलेंजेस वाढतात, असा माझा वैयक्तिक अनुभव आहे. तुम्ही आई म्हणून काय अनुभवताय हे सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये सांगा, कारण मुलांच्या डिमांड्स वरचेवर वाढतच जातात. तर श्री छोटूसा होता ना त्यावेळी गप्प बसायचा एका जागी, दोन दोन मिनिटाला उठतोय, मी लावतो मी लावतो असं चाललंय. म्हणजे मुलं मोठी होतील ना तसं तसं <laughs> आहे की नाही.
जास्त आगाऊपणा. हो.
हात बघ.
ग बाई.
आता सगळ्यात शेवटी मुकुट.
हो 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 हो. मान कर हं. म्हणजे तिला बांधायचं.
मुकुट बरोबर आहे ना?
आलाय.
मन मंदिर में सजे बिहारी, मनमोहन तेरी छवि अति प्यारी.
ओके.
हम्म.
ही बासरी श्रीकृष्णाची. हात काढा तिथला, हात काढा, हे हात असा ठेवा.
हं. झाला बाई कृष्ण तयार.
कशी दिसायलोय?
खूप छान.
लय गोड.
कसा वाटायला श्री?
खूप छान.
लय गोड.
वाटायला कृष्ण?
इकडे का?
हम्म.
मग.
आजी म्हणून आईला राहवलं नाही, कारण कितीही नाही म्हटलं तर आपल्या नातवाला कुणाची नजर लागू नये या त्या गोष्टी ती तरी विचार करते, त्यामुळे ती त्याची नजर काढते. आई नजर काढायला श्रीची, आणि श्री खूप लकी आहे की आजी आहे, आणि आजी असणं त्याच्यात तिने स्वतःहून दृष्ट काढणं याच्यासारखं म्हणजे भाग्य कुठलंच नाही.
हं. नशीबवान आहे. हो. भाग्यच नाही.
आणि मी हे खूप खूप मिस केलेलं आहे माझ्या लहानपणी, कारण माझे दोन्हीकडचे पण आजी आजोबा मी जन्माच्या अगोदरच नव्हते, त्यामुळे.
हो ना. होय माय. नव्हते हो.
तर आता चला बाळ जायचं. हां,
राधे राधे. तुम्हा सर्वांना गोकुळ अष्टमीच्या खूप साऱ्या शुभेच्छा. आणि कसा वाटतोय मी कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा.
कारण की आज श्रीच्या स्कूलमध्ये श्रीकृष्णाच्या अटायरमध्ये सर्वांनी यायचे, म्हणजे इयत्ता दुसरीपर्यंतच्या मुलांनी. आणि आता श्री आमचा खरं तर खूप हायटेड वाटतोय, पण तरीही तितकाच मला तर आई म्हणून खूपच जास्त छानच वाटणार, कारण आईला ना आपलं बाळ कसंही असलं तरी ते खूप जगात सगळ्यात देखणं वाटत असतं.
कसला
तर मला तर असं म्हणजे काय म्हणतात प्रेमाने ऊर भरून येतोय. आणि
कसला दिसतंय.
हो, खूप क्यूट दिसतोय.
गोड गोड उग.
तर आता ना त्याला स्कूलमध्ये पण पाठवायचं आणि पूर्ण मी ह्याला कसं तयार केलं काय ते तुम्हाला आतापर्यंत तुम्ही vlog पाहिलाच असेल. तर श्री कसा वाटतोय ते सांगा कमेंट बॉक्समध्ये. आणि श्रीचं नाव काय असं खूपदा विचारण्यात आलंय की नेहमी श्री श्रीच म्हणतात, त्याचं पूर्ण नाव काय? श्री तुझं नाव सांग बाय.
शिवांश कृष्णा शिंदे.
हां, तर त्याच्या बाबांचं ऍक्च्युली कृष्णा नाव आहे, पण आज श्रीच कृष्णा झालाय. तर आता श्री रेडी झालाय आणि अक्काचं दर्शन घेतलंय, आईच्या तो पाया पडलाय आणि आता आम्ही शाळेत जाण्यासाठी निघतो. स्कूल बसपर्यंत मी त्याला सोडून येते. पाऊस येतोय आज खरं तर, पण तरी पण तिथपर्यंत रेनकोटने हाईड करते, छत्री घेते, म्हणजे तो आहे असं राहील है ना.
हम्म.
आत्ताच सोडून आले, अजूनही थोडा थोडा पाऊस येतोच आहे. तर चला आता नाश्त्याचं राहिलेलं बाकीचं मी बनवून घेते आणि आईला पण सर्व करते. आईला गोकुळाष्टमीचा उपवास असतो पण आज तिने केला नाही, त्याचं कारण तिला बीपीचा त्रास आहे आणि बऱ्यापैकी आता डॉक्टरांनी पण सांगितलंय की गोळ्या वगैरे चालू आहेत तर तुम्ही वेळच्या वेळी जेवण घेत जा म्हणून ती म्हणत होती मला. म्हणलं तुझी इच्छा, मग शेवटी म्हणलं नकोच ते त्रास होण्यापेक्षा. तर आता पटकन मी आप्पे बनवून घेते राहिलेले. तर बटाटा पण छान उकडून घेतलाय, आता मी सोलून घेते. इकडे छानपैकी आपले आप्पे तयार होत आहेत, या बाजूला चटणी पण रेडी आहे आणि आता मस्त असा नाश्ता करायचा आहे. आता बाकी सगळं बनवून घेते आणि भेटते जरा वेळ. नाश्ता करतोय आम्ही, आवडलं.
हो.
आणि आता आम्ही मस्त नाश्ता करून घेतो. या इथं बदामाचं दूध श्रीला पण दिलेलं आहे आणि आता आम्ही पण घेतो नाश्ता झाल्यानंतर.
हो.
आणि मग थोडासा स्वयंपाक करायचा राहिला तर जरा वेळाने आता निवांत केला तरी काही नाही.
हो.
एकदा श्री गेला ना रिलॅक्स होतं, नाहीतर असली पळपळ सकाळ सकाळ.
मग निवांत असते. <laughs> लय गोंधळ गोंधळ घालते.
त्यात काही असं ऑकेजन असल्यास एरवी दररोजचं routine च असतं आपलं.
हो. होय की.
पण त्याचं आता आज कसं गोकुळाष्टमीचं सगळं तयार ते पेहराव आणि मग हेच राहिलं, मग कानातलंच राहिलं, त्याचं आणखी असते मध्येच की हे असं नाही मग आता तसं अगोदर का जसं करेल तसं करून घ्यायचं.
हा. <laughs> लय करतय त्याला. आता बरोबर करून घेईना.
आता नाही ते तसं नसतं. ते माझ्याकडे ते त्याची छत्रपती शिवाजी महाराजांची ते मोजडी असते ना, बूट असतोय बघ शाही, तसा होता.
हा. होय.
पण माझ्या लक्षातच नाही, जाताना त्याच्या लक्षात आलं आणि अरे ते सूट होते म्हणला, मी स्लीपर नाही घालणार किंवा शूज नाही घालणार स्कूलचा.
हं. होय म्हणला. <laughs> हं. ही घालतो म्हणला मी.
एवढं लक्षात येतं मुलांच्या, आपल्यापेक्षा पुढची आहेत.
जोडा. लय.
होय, चला आता आम्ही नाश्ता करून घेतो आणि जरा निवांत झाल्यास किंवा श्री आल्यास आता भेटू डायरेक्ट.
न्यूज दोन आहेत. मला काय सांगू, गुड न्यूज का बॅड न्यूज?
बोलते आता ना सायंकाळचे साडेसहा वाजलेत आणि आत्ता मी vlog स्टार्ट केलाय. त्याचं कारण असं की बघा, श्री शाळेत गेलेला, त्यानंतर शाळेतून आला, मग नंतर ना थोडंसं मला विकनेसच जाणवत होता म्हणून vlog काय पुढे कंटिन्यू केला नाही. थोडासा आराम घ्यावा म्हटलं आणि आज आरामच केलाय. तर त्यामुळे <laughs> मग आता डायरेक्ट साडेसहाला हा vlog कंटिन्यू करण्याचं रिझन असं की आमच्या शेजारी म्हणजे अगदी मध्यंतरी मी एक वास्तुशांतीचा व्हिडिओ पण तुमच्यासोबत शेअर केला होता. तर म्हणजे आमच्या भिंतीला लागून एकच भिंत आहे आमची, तर त्यांच्यात बोलवलेलं आहे, कारण त्यांनी छानपैकी आज गोकुळाष्टमीच्या मुहूर्तावर गाडी खरेदी केलेली आहे. पुढे मी दाखवेनच, कारण ते पूजा करण्यासाठी बोलवले. तर म्हटलं आता थोडंसं तयार होते. आता कानातले वगैरे मग असे झोपताना मी काढले होते आणि आता मी जाऊन येते. काही साडी वगैरे आता वेअर नाही करत, एक तर पाऊस आहे, चिकचिक आहे, त्याच्यात जायचं म्हटलं की पायऱ्या उतरून जायला लागतं, त्यामुळे जरा जपूनच जायला पाहिजे. सो चला आता त्यासाठी एक गुड न्यूज आहे आणि ती गुड न्यूज म्हणजे हे <laughs> कारण की ते आलेत सुट्टीसाठी.
<laughs> नमस्कार.
तर मग म्हटलं की म्हणजे त्यांनी मला पण बोलवलं, प्लस ह्यांना पण म्हटलं की दादा या तुम्ही पण. तर आता जातोय आम्ही तिकडे मिळून.
हम्म.
तर चला आता दोन मिनिटात पूजा वगैरे आटपू आणि जाऊन येऊ, कारण शेजार धर्म आणि एकमेकाच्या सुखदुःखात सामील व्हायला पाहिजे.
हो. हो. अडी-अडचणीला वगैरे एकमेकाकडे जायला पाहिजे.
घ्या जरा हातात आता हात दुखायला माझा. आणि आई इथं आराम करते दिसत असेल.
हो.
आराम म्हणजे तिला ना बसून राहिलं ना की कंबर वगैरे दुखते तिची, त्यामुळे शक्यतो ती जागी जरी असली, टीव्ही जरी पाहिली असली तर लांब जणाची आई कसं पडून टीव्ही बघतात
थंडीच वाजते काय? हम्म.
हां.
बाजेवर, तसं आई पण पडून
तसं मी बी पडून
<laughs>
आपलं.
बघते.
आणि इथलं वातावरण तिला
आणि
सूट होत नाही.
हो, जरा जास्तच पाऊस असतो.
म्हणजे स्वेटर सगळं स्कार्फ.
हं.
हां.
तुम्हाला का
कानाला बांधून.
मुंबईत पण सुरू झाला पाऊस.
होय, मुंबईचा पाऊस तर लयच भारी,
त्यामुळे तिथली जी आपली युट्यूब फॅमिली. हां.
म्हणून तर इकडे जास्त यायला लागला, तिकडे पाऊस
आपलं काय.
हो.
आहे म्हणून तर.
हो
तर चला आता बोलण्यासारखं भरपूर आहे.
हा आले आले, आवाज देते चला.
हां, चला निघूया. हो.
हा आले.
उतरा येत नाही त्या, आणि पाऊस आहे, चिखल आहे, पाय निष्ठाला तर काय खरं नाही म्हणून नग.
नाही मी पण जपूनच जाते आणि आई त्यासाठीच येणार की पायऱ्या येत नाही.
हं, तू सुद्धा तू सुद्धा लय सांभाळून जा.
चला.
काकी काय म्हणाले?
<laughs>
यायचं जायचं खूप अवघड
आम्ही बरेच होते म्हणजे जास्त नागरिक सगळे.
असं होय.
चौदा जण होतो.
हा हा.
त्याच्या आजूबाजूला.
कितीला घेतली दादा?
ही एक ऐंशीला बस पडली.
होय का?
हम्म.
बरे आहे की, मस्त आहे.
छान आहे. किती कितीच मॉडेल आहे?
पंधराच्या.
चांगली कंडिशन मधली गाडी आहे.
हो.
छान आहे ते.
चौकात धरतो. हा हो आता पटकन.
वार आहे, चालायचं.
शिस्ता शिस्ता शिस्ता.
हवेमुळे थोडं.
हम्म.
बरं झालं आम्हाला काय फोन केला की आता अडचण नाही.
अरे बापरे,
अरे आप- आपण काय हे नाही, आपण त्याचा मोबदला देऊ, पण कसं आहे विश्वासाचे माणसं अडी अडचणीला आपल्याला इथल्या इथं शेजारी.
ते झालं हो. पण
होय, मी ते सांगितलं त्यांना पण गाडी
हा ना, हा ना,
मला ताई परवालाच म्हटलं
लागले म्हणलं, गाडी पाहिजे असलं तर देऊ म्हणलं, सांगा. तुम्ही नव्हतं
बरं झालं.
काहीच पण
ना.
हा लय अडचण आहे हो, काय सांगायचं आता.
हाय आता आम्ही आता काय नाही टेन्शन घेणार.
आणि आता आम्हाला <laughs> घेऊन बी चालत नाही सध्या, कोणच नाही. मीच नसल्यास काय उपयोग आहे गाडी असून तरी.
होय, गाडी हा यायला पाहिजे घ्या. मी कशाला
काळाची गरज आहे गाडी म्हणजे आता.
वर्षात घ्या. मी ओवाळायचे. पडू दे, पडू दे. हा, खाली. इकडे बघा वर्षात आहे.
मराठवाड्यातले इथं आणि काही कोल्हापूर मधले आहे की नाही?
होय.
आता सासरच इकडचं तुमचं म्हटलं असतं.
नाही, माझी नणंद आहे. पण त्याची परत लागतो.
आमच्याकडे अंगठ्यानी दोन वेळा हळद आणि दोन वेळा
तुम्ही इकडे जरी नाही तुला.
आमच्याकडे आता हे
चला हो जाई. हो.
इकडं असं
हा, खोबरं घे. थांबा जरा.
असल कोल्हापूरकर ते.
शेजारी तुमच्या.
होय, आणि
सोलापूरमध्ये ब- बरंच नाव
सोलापूर मध्ये लातूर मध्येच यांचे पाहुणे आहेत.
पाहुणे हा मावशी ते मामा मावस तिकडचे.
आमच्या मराठवाड्यातच येतात त्यांचं माहेर. हा, आणि सासर म्हटलं तरी यांना म्हणजे तुम्हीच एकटे इकडे दिले ना?
हम्म. हा, इकडे मी केले.
आमच्याकडे तर आत्ता पण आणखी पण म्हणतात कोल्हापुरात पोरगी द्यायची सोपी आहे, हुंडा लागत नाही काय नाही.
होय होय होय.
आता नाही, पूर्वी जरा होतं, आता काय नाही एवढं.
त्यांनी एक लाख रुपये घालवले मला बघा.
पाळणे वगैरे म्हणा येते श्रीकृष्णाचे.
हं, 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 बस.
आणि ताई म्हणाल ते ग पाळणा येते का मग वाका ना. ते म्हणाल त्या रात्री बारा वाजता येताव का आवाज देते.
हं,
मी म्हणलं आईला चलायला येत नाही, मोबाईलवर लावू म्हणलं पाळणे.
हं, होय.
मुंबईला असलं नाही घरची आठवण जास्त काय येते माहितीये का, हे असे चमचमीत पदार्थ दररोज दररोज खायला मिळतात. त्याचसोबत बघा असे कॉफी वगैरे अधूनमधून प्यायला मिळते, मज्जाच मज्जा असती. त्यामुळं खूप आठवण येते बाहेर गेल्यानंतर घरची. या आता मस्त आम्ही मी कॉफी घेतो आणि ना मग असे दूध वगैरे घेतले, प्रोटीन पावडर वगैरे, त्यामुळं टुकटुक माग.
हम्म.
डोळे लय थकल्यासारखे वाटत.
कॉफी लय छान झाली की.
साखर म्हणजे माय.
होय.
हम्म. लय छान झाले. पिणार आहे? <laughs> थोडे दिवस कंट्रोल केले, एकदा परत थोड्या एक दोन तीन महिन्यानंतर काय तुझ्या मनसोक्त काय खायचे ते खाऊ शकतेस.
परत बाळाचं पोट बिघडतं, हे खाल्लं ते खाल्लं, तिखट
होय, पुन्हा तर लय तिखट खाऊ
परत बाहेर चाललं,
खाल्लं,
नका,
सर्दी होते, खोकला होतो.
आंबट खाल्लं, आंबट खाल्लं की बाळाला गुळण्या येतात.
आंबट खाऊ नका.